नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभागाचे जे पेपर आहे अठ्ठावीस तारखेला, त्या अनुषंगाने आपण एक सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील ही जी केची सिरीज आहे आणि जी केचे काही very very I M P questions आपण पाहणार आहोत. त्यातला हे पहिला पार्ट आहे. तर very I M P questions आहे, हे तुम्ही बघून घ्या, लिहून ठेवा. Very I M P question आहे, हेच क्वेश्चन्स तुम्हाला पेपरमध्ये येणार आहे. तर बघा, चल चालू करूया आजचा पहिला सिरीजचा पहिला भाग. महाराष्ट्र राज्याच्या सागरी किनाऱ्याची लांबी किती आहे? जवळपास नाईंटी ते नाईंटी फाईव्ह पर्सेंट विद्यार्थ्यांना याचा आन्सर माहीत आहे. तर याचा जो आन्सर आहे हे आहे से सातशे वीस किलोमीटर. ओके, तर योग्य उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. त्यानंतरचा दुसरा प्रश्न बघूया. जांभी मृदा सामान्यपणे कोणत्या जिल्ह्यात आढळते? हा थोडासा डिफरंट क्वेश्चन आहे आणि हा क्वेश्चन समजून घ्या तुम्ही. जांभी मृदा जी आहे ती कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आढळते? तर याचा आन्सर बघा काय आहे याचा आन्सर, रत्नागिरी जिल्ह्यात. रत्नागिरी जिल्ह्यात याचा सर्वात जास्त जांभी मृदा ही आढळते. ओके, आता जांभी मृदा म्हणजे काय? ज्या मृदेमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते, लोह हा घटक जास्त असते, त्यामुळे त्या मृदाला जांभा जांभळा रंग प्राप्त होतो, त्यामुळे त्याला जांभी मृदा असे म्हटले जाते. आणि रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात जास्त जांभी मृदा ही आढळत असते. नंतरचा क्वेश्चन बघूया मित्रांनो, थर्ड नंबरचा क्वेश्चन. महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो? महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो? हा very very I M P questions आहे आणि भरपूरदा विद्यार्थी यात कन्फ्यूज होत असतात. तर याचा आन्सर आहे नैऋत्य. नैऋत्य मोसमी वाऱ्यापासूनच काय होतो, महाराष्ट्रात पाऊस पडत असतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, सिंधुदुर्ग हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यामधून निर्माण करण्यात आलेला आहे? आता सिंधुदुर्ग हा जिल्हा जो आहे तो कोणत्या जिल्ह्यापासून वेगळा करून त्याला निर्माण करण्यात आला आहे? तर आन्सर आहे रत्नागिरी या जिल्ह्यातून वेगळा करून त्याला निर्माण करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, पाचवा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्हा संत्री उत्पादनासाठी आघाडीवर आहे? महाराष्ट्रातील कोणता जिल्हा संत्री उत्पादनासाठी आघाडीवर आहे? तर याचा आन्सर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मला द्यायचा आहे. सॉरी, डिस्क्रिप्शन नाही, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही याचा आन्सर मला द्या. हा तुम्हाला होमवर्क म्हणून क्वेश्चन देतोय. ओके, याचा आन्सर सर्व विद्यार्थी मला कमेंट्स करणार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न, देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ कोठे आहे? आता साडेतीन शक्तिपीठ आहे, त्यातलं अर्धपीठ जे आहे याचा आन्सर बघा काय आहे. याचं आन्सर आहे वणी. वणी नाशिकला काय आहे, अर्धशक्तिपीठ आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेले भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र शासनाने भा केलेले भात संशोधन केंद्र भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही म्हटलं आहे, म्हणजे बाकी ठिकाणी आहे आणि एकाच ठिकाणी नाही आहे. तर बघा, कर्जत, खापोली आणि रत्नागिरी इथे भात संशोधन केंद्र महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेले आहे, परंतु नंदुरबार येथे भार महाराष्ट्र सरकारने भात संशोधन केंद्र हे स्थापन केलेले नाही आहे. ओके, इथे कन्फ्यूज असं करते बघा, प्रश्न कसा असतो की महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेले भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे नाही. आपण काय वाचून घेतो, वाचता वाचता आहे आणि मग तिथे होऊन जाते गडबड, तिथे आपलं उत्तर चुकू शकते. म्हणून जेव्हा पण प्रश्न तुम्ही वाचता परीक्षेत तर व्यवस्थित वाचा, एंडिंगला व्यवस्थित वाचा, तिथे कन्फ्यूज आपण झालो पाहिजे नाही. तर याचं जे आहे भात संशोधन केंद्र या तीन ठिकाणी आहे, कर्जतला सुद्धा आहे, खापोलीला आहे, रत्नागिरीला आहे, पण नंदुरबारला नाही. ओके, त्यांनी नाही विचारलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य का कार्यालय कोठे आहे? तर मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? याचा आन्सर आहे वाई. वाईला मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, नववा प्रश्न, सेवाग्राम गावाचे पूर्वीचे नाव काय होते? आता सेवाग्राम या सेवाग्राम हे महात्मा गांधीने तिथे ते महात्मा गांधींचं तिथे आश्रम आहे आणि त्याचं पूर्वीचं नाव काय आहे? तर याचं योग्य आन्सर आहे सेगाव. सेगाव हे सेवाग्रामचं पूर्वीचं नाव होतं. शेवटचा प्रश्न बघूया, कोणती नदी कृष्णा नदीला पश्चिमेकडून वाहत येऊन उजव्या अंगास मिळत नाही म्हटलं आहे. ओके, इथे पण सुद्धा हा सुद्धा फसवा क्वेश्चन आहे, इथे सुद्धा नाही म्हटलं आहे. तर बघा, कोणती नदी मिळत नाही? तर वासना, वासना ही नदी कृष्णा नदीला येऊन मिळत नाही उजव्या अंगास. तर बाकीच्या ज्या नद्या आहे वेण्या, उ, उ, उरमोडी आणि कोयना या नद्या कृष्णा नदीला मिळतात. ओके, तर या प्रकारे आपण दहा क्वेश्चन्स आज पाहिलेले आहे मित्रांनो. अशाच प्रकारचे very very I M P क्वेश्चनसाठी, आरोग्य विभागासाठी, तांत्रिक घटकासाठी एक बुक आपण लॉन्च केलेलं आहे. हे बुक तुम्ही as a P D F download करू शकता. Very I M P question आहे. दोन हजार एकवीसला जे काही प्रश्न येईल ते हमखास यामधनंच येणार आहे. अठ्ठावीस तारखेचा तुमचा पेपर आहे, जे काही प्रश्न येईल ते यामधनंच येणार आहे. याला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा लिंक दिलेला आहे, हे लिंक ओपन करा, याचे काही मिनिमम चार्जेस आहेत ते पे करा आणि मोबाईलवर तुम्ही डाउनलोड करून रीड करा. पेपरला जाण्याआधी एकदा नक्की रीड करा, प्रश्न हमखास यातून उतरणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thanks for watching. Subscribe नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. Thanks for watching.